नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी मी वनराज म्हणजे महाराष्ट्राचा किंग कॉंग ह्या आंब्याबद्दल व्हिडिओ टाकला होता. तर प्रत्येक जणांनी तो व्हिडिओ पाहून मला असं सांगितलं होतं की सर, हा आंबा पिकल्यानंतर कापून दाखवा. आता पहिल्यांदा क्लिअर करतो, हा आंबा फक्त आणि फक्त कशासाठी आहे? आमरसासाठी आहे. म्हणजे हा याची चव आंबट गोड आहे, परंतु साईज चांगली आणि भरपूर आंबे लागतात ह्या झाडाला, त्यामुळे आपल्याला टनेज मिळतंय. आणि टनेज जेव्हा मिळतंय तेव्हा भाव थोडाफार कमी जरी मिळाला, जर तुम्हाला एका एकरातून किमान 10 टन जर माल मिळत असेल तर 50 रुपये भाव मिळाला तरी आपल्याला 5 टन 5 लाख रुपये मिळतील 50 रुपयाने. तर अशा प्रकारचा हा आंबा तुम्ही बघू शकता, कुठल्या प्रकारचा डाग नाही, काही नाही, बॅगिंग केला होता, त्याच्यामुळे अगदी सेफ आंबा आहे. आणि हा प्रत्यक्ष आता आपण कापूया. कापल्यानंतर रंग बघा मस्त, अगदी पातळ कोय आहे, अगदी पातळ कोय. चव मात्र सांगितल्याप्रमाणे आंबट गोड आहे, पूर्ण गोड नाही. त्यामुळे मी आधीच सांगितलेलं आहे, हा फक्त आंबा आमरसासाठी खूप चांगला आहे. आमरस बनवताना आपण साखर थोडीशी ॲड करतो, तर त्यामुळे त्याचा स्वाद मस्त, तो पण एक वेगळा स्वाद. आणि आंब्याला जर आंबटपणा नसेल तर त्या आंबा खाण्यात पण मजा येत नाही. मग थोडाफार आंबटपणा हा लागेलच. आणि त्यामुळे आपल्याला तुम्ही सांगितल्याप्रमाणे आंबा कापून दाखवा. खरंच हा आंबा कापून दाखवत आहे आणि प्रत्यक्ष त्याची कोय सुद्धा दाखवत आहे. एकाच आंब्यात एक छोटं तांभान, याला आमच्या भागात तांभान म्हणतात, काही ठिकाणी मोठं ताट म्हणत असतील, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं असं हे आहे, नाव आहे. तर याच्यात पूर्णपणे हा याची एकदम पतली अशी कोय आहे त्याची, एकदम बारीक कोय.
हे बघा, एवढीशी कोय आणि हा ताट भरून हा सगळा आंबा. इतका सुंदर आणि इतका इतका चांगला गर आहे. तुम्ही गर पण बघू शकता, त्याचा साईज बघा मित्रांनो, म्हणजे एवढं पूर्णपणे पूर्णपणे ही खाप आहे. अगदी जबरदस्त गर आहे आणि गरापासून सुंदर असा तुम्ही एक एक स्लाइस बघा ना, जसं असं वाटतंय की आपण पपई किंवा कलिंगड कापतो अशा मोठ्या स्लाइस आलेल्या आहेत. बघा, इतक्या मोठ्या स्लाइस आणि असा ताट भरून हा आंबा तयार झालेला. हा फक्त मी माझ्या सांगण्याप्रमाणे कशासाठी आहे तर फक्त आमरसासाठी. भरपूर गर, साखर ॲड करा आणि एका कुटुंबासाठी एकाच आंब्यात मस्तपैकी पुरणपोळी पोळीबरोबर आमरस खा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.